नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण पाहणार आहात यामध्ये इष्टिका चित्ती. या व्हिडिओमध्ये आपण इष्टिका चित्तीचे पूर्ण टॉपिक पाहणार आहोत. तर या टॉपिकमध्ये इष्टिका चित्तीच्या सहा बाजू असतात. सहा बाजू म्हणजेच त्याचं उदाहरण जर दिलं तर माचीस, माचीस, नंतर न बांधकामाच्या विटा आणि आपले पुस्तक, वही या इष्टिका चित्ती आहेत, किंवा टाकी, पाण्याची टाकी या इष्टिका चित्तीचा आकार आहे. जर समजा सहा बाजू समान असल्यास त्याला काय म्हणतात? घन म्हणतात. सहा बाजू जर सगळ्यांच्या समान असल्या तर त्याला घन म्हणतात. आणि इष्टिका चित्तीचे क्षेत्रफळ आपल्याला ब वेगवेगळी सूत्र दिलेले आहेत खाली, तर इथे इष्टिका चित्तीचा आकार दिलेला आहे. मग लांबी, रुंदी आणि उंची कशाला म्हणतात? इथं काय म्हणतात? रुंदी. रुंदी ही या ठोकळ्याची दिलेली आहे, ही रुंदी झाली. आता लांबी, लांबी आणि उंची म्हणजे ही उंची, उंची. मग रुंदी ही बी अक्षराने दर्शवतात, लांबी ही एल अक्षराने दर्शवतात आणि उंची ही एच अक्षराने दर्शवतात. तर खाली जे आपल्याला दिलेलं आहे त्याचे इष्टिका चित्तीचे गुणधर्म दिलेले आहेत. इष्टिका चित्तीला किती शिरोबिंदू असतात? आठ शिरोबिंदू असतात. इष्टिका चित्तीचं मी आठ शिरोबिंदू दाखवत आहे. आता इष्टिका चित्तीचे आठ शिरोबिंदू. इष्टिका चित्तीला सहा बाजू असतात. इष्टिका चित्तीला आठ शिरोबिंदू आणि सहा बाजू असतात. इथं आकृती करून दाखवत आहे. हं. तर इष्टिका चित्तीला सहा बाजू आणि आठ शिरोबिंदू हे झाल्या बाजू. एक, दोन, तीन, चार, खालचे पाच आणि पलीकडच्या साईडची सहा, या सहा बाजू झाल्या. आणि इष्टिका चित्तीचे शिरोबिंदू म्हणजेच हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. इष्टिका चित्तीला आठ शिरोबिंदू असतात आणि सहा बाजू असतात. इष्टिका चित्तीला सहा बाजू असून त्या आयताकार असतात. आयताकार म्हणजे हा आयताकार झाला, हा इष्टिका चित्तीचा आयताकार झाला. आणि इथं काय दिले? आकृतीचा आकार. इष्टिका चित्तच कसा असतो मगाशी सांगितलेलं आहे. पुस्तक, काळी पेटी, वही, बांधकामाच्या विटा ह्या इष्टिका चित्तेचा आकार झाला.
आणि इष्टिकाचितीची मिती, मिती म्हणजेच काय तर लांबी, रुंदी, उंची क्रमाने असतात. लांबी ही एल अक्षराने दर्शवतात, रुंदी बी आणि उंची ही एच अक्षराने दर्शवतात. मिती म्हणजेच लांबी, उं रुंदी आणि उंची. तर पुढे जे दिलेले आहे आपल्याला सूत्र दिलेले आहेत, हे झाले गुणधर्म इष्टिकाचितीचे सूत्र. आता सूत्र पाहूया आपण. इष्टिकाचितीच्या तळाचे पृष्ठफळ, इष्टिकाचितीच्या तळाचे पृष्ठफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. इष्टिकाचितीच्या एकूण इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ, आपल्याला एकूण पृष्ठफळ दिलेले आहे, त्याचं सूत्र दोन कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी. ही झाली रुंदी, ही झाली लांबी आणि ही झाली उंची. उंची म्हणजेच हाईट, उंची ही एच अक्षराने दर्शवतात. त्याचं दुसरं सूत्र आहे दोन कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक दोन कंसात रुंदी गुणिले उंची अधिक दोन कंसात उंची गुणिले लांबी. हे सूत्र हे सूत्र फक्त पाण्याची टाकी किंवा याचं जर काढायचं म्हटलं तर हे सूत्र आपण वापरू शकतो. पाण्याच्या टाकीचे क्षेत्रफळ एकूण इष्टिकाचितीचे म्हणजे पाण्याच्या टाकीचे एकूण पृष्ठफळ काढायचे असेल तर हे सूत्र आपल्याला काढावे लागते. इष्टिकाचितीचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. इष्टिकाचितीचे क्षेत्रफळ, आता ही शॉर्टकटमध्ये सूत्र लिहिलेलं आहे एल बी आणि एच, लांबी, रुंदी आणि उंची. इष्टिकाचितीच्या इष्टिकाचिताच्या आकाराच्या खोलीच्या इष्टिकाचितीच्या आकाराच्या खोलीच्या चार भिंतीचे क्षेत्रफळ बरोबर दोन कंसात लांबी गुण लांबी अधिक रुंदी आणि कंसाच्या बाहेर लिहिलेले उंची. आणि इष्टिकाचितीचे कर्ण, इष्टिकाचितीचा कर्ण काढायचा म्हटलं तर ही वर्गमुळात वर्गमुळात लांबीचा वर्ग अधिक रुंदीचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग असे सूत्र आहे. आणि इष्टिकाचितीची धारकता, इष्टीची धारक इष्टिकाचितीची धारकता म्हणजेच इष्टिकाचितीचे घनफळ, इष्टिकाचितीचे घनफळ भागिले काय दिले आपल्याला हजार. आणि धारकता म्हणजेच इथे धारकता म्हणजेच त्या वस्तूचे किती लिटर पाणी, त्या वस्तू म्हणजे द्रावण. समजा एखाद्या आपल्याला पाण्याच्या टाकीचे पाण्याच्या टाकीचे समजा धारकता मापायचे असेल तर हे सूत्र वापरावे. आणि धारकता म्हणजेच वस्तूचे वस्तूची वस्तूचे व त्या वस्तूमध्ये किती लिटर पाणी मावेल म्हणजेच द्रव पदार्थ मावेल हे या धारकतेमध्ये देतात. तर आपण पुढचं पाहू. इष्टिकाचितीच्या टाईप वन दिलेला आहे. टाईप वनमध्ये आपण गणित पाहू. एका इष्टिकाचितीची मिती, मिती म्हणजेच तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे की लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची. मिती म्हणजेच लांबी, रुंदी आणि उंची याला मिती म्हणतात. अनुक्रमे किती दिल्यात? वीस सेमी, चौदा सेमी आणि सतरा सेमी आहेत. तर इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ किती? इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ काढायचे आपल्याला. आपण सोल्युशन बघूया. इष्टिकाचितीचे इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ, त्याचं सूत्र आहे दोन कंसात लांबी गुणुले रुंदी अधिक रुंदी गुणुले उंची अधिक उंची गुणुले लांबी, हे सूत्र आहे. आता इथं दिली आहे इष्टिकाचितीची, इथं इष्टिकाचितीची लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे आणि इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ काढायला सांगितले आहे. ही आहे रुंदी, ही आहे लांबी आणि ही आहे उंची. लांबी मग दोन कंसात बारा अधिक सूत्रात टाकायच्या किमतीत दोन कंसात बारा अधिक चौदा, बारा गुणुले चौदा अधिक अधिक चौदा गुणुले सतरा अधिक सतरा गुणुले बारा या किमती टाकायच्यात. बारा आणि चौदा ह्याचा गुणाकार येतोय एकशे अडुसष्ट अधिक चौदा आणि सतराचा याचा गुणाकार येतोय दोनशे अडतीस आणि सतरा गुणुले बारा याचा गुणाकार येतोय याचा गुणाकार येतोय दोनशे चार. मग दोनशे चार अधिक दोनशे अडतीस अधिक एकशे अडू अडुसष्ट याचा याची बेरीज येते सहाशे दहा. याला कंसाच्या बाहेर दोन सहाशे दहा म्हणजेच हे याला गुणुले आहे, ह्याच्यामध्ये गुणाकाराचे चिन्ह आहे. गुणुले म्हणजे बाराशे वीस ह्याचे उत्तर येते. गुण गुणाकार जर केला तर आपल्याला त्याचप्रमाणे ह्याच सूत्राप्रमाणे पुढचं उदाहरण एक सोडवायचं आहे. फक्त ज्याच्यात किमती आपण भरायच्या आहेत. ह्या बाराच्या ऐवजी तुम्ही दहा घ्या, चौदाच्या ऐवजी बारा घ्या आणि सतराच्या ऐवजी पंधरा घ्या. ह्या किमती टाकून तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तर आपण पुढचा टाईप पाहूया. पुढचा टाईप आहे तो दोन नंबरचा टाईप. दोन नंबरच्या टाईपमध्ये इष्टिकाचितीची लांबी, रुंदी, उंची ही क्रमाने दिलेली आहे. दहा दहा सेमी झाली लांबी, तेरा सेमी झाली रुंदी आणि सोळा सेमी झाली उंची, हाईट. मग इष्टिकाचितीचे घनफळ सांगितले, घनफळ काढायला सांगितले. मग इष्टिकाचितीचे घनफळ बरोबर एल एल बी एच, म्हणजेच ह्याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असते. एल म्हणजेच लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची हे दिलेलं आहे. मग आपल्याला किमती दिल्या ते दहा गुणुले बारा गुणुले सोळा. दहा आणि बाराचा गुणाकार येतोय एकशे वीस आणि गुणुले सोळा, या एकशे वीस गुणुले सोळा ह्याचा गुणाकार येतोय एकोणीसशे वीस घन सेमी. घनफळ काढायला सांगितले म्हणून घन सेमी येईल. आता आपण टाईप टाईप नंबर दोन मधला तुम्हाला सोडवण्यासाठी हे उदाहरण दिलेलं आहे. काय लिहिलंय? इष्टिकाचितीची लांबी, रुंदी आणि उंची अनुक्रमे दिलेले आहे. दहा, तेरा आणि सोळा ह्याऐवजी आपण बदलू, दुसरं दुसऱ्या किमती घेऊ. आता आपल्याला हे गणित सोडवण्यासाठी दिलेले आहे. तर या किमतीऐवजी तुम्ही दहाच्या ऐवजी बारा घ्या, घ्या बाराच्या ऐवजी तेराच्या ऐवजी पंधरा घ्या आणि सोळाच्या ऐवजी एकोणीस घ्या आणि हे गणित पूर्ण एल बी टी म्हणजेच लांबी गुणुले रुंदी गुणुले इथं एल लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची, इथं रुंदी, इथं इथे हाईट आणि इथं इथे लांबी. त्याच्यानुसार हे गणित तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. या पूर्ण किमती किमती बदलून सोडवण्याचा प्रयत्न करा. आता आपण पुढील ह्याच्यात पाहणार आहोत की टाईप नंबर तीन, एका इष्टिकाचितीची मिती. मिती म्हणजेच तुम्हाला सांगितलेलं आहे की लांबी गुणुले रुंदी, ती सॉरी लांबी रुंदी आणि उंची. मितीलाच आपण काय म्हणतो? लांबी रुंदी आणि उंची. पंधरा सेमी, अठरा सेमी आणि दहा सेमी दिलेले आहे. तर तिच्या तळाचे क्षेत्रफळ किती? आता तळाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. तर इथं रुंदी, ही लांबी आणि ही उंची हाईट. मग आपल्याला लांबी आणि रुंदी म्हणजेच एल आणि बी दिली या, किती दिली या? पंधरा आणि अठरा दिली या. ह्याचा गुणाकार करायचा. पंधरा अठ्ठावीस सहाशे, हातचे आले बारा, पंधरा एक पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा बारा, उत्तर येते सत्तावीस. मग या गणिताचं उत्तर येते दोनशे सत्तर त्याच्यानुसार तुम्ही हे काढू शकता लांबी आणि रुंदी. आपण पुढचं पाहूया, पुढच्यामध्ये काय दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये दिलेलं आहे इष्टिका, एका इष्टिका चित्तीची मिती, इथं पण मिती शब्द दिला आहे, दहा सेमी, बारा सेमी आणि सात सेमी आहे. तर तिच्या तळाचे क्षेत्रफळ किती? मग इथं तुम्ही किमती बदलून घेऊ शकतात. इथं दहाच्या ऐवजी बारा घ्या आणि बाराच्या ऐवजी इथं पंधरा घ्या. या किमती घेतल्यानंतर ना आता इथं बारा बारा आणि पंधरा हे टाकून तुम्ही हे टाकून तुम्ही आता या किमती टाकून सोडू शकता. ही रुंदी, लांबी आणि उंची, हाईट, हाईट ही उंची झाली. मग या किमती टाकून तुम्ही सोडवा. आता बारा पंचे साठ, हातचे आले सहा, बारीक बारा, बारा आणि सहा अठरा, एकशे ऐंशी ह्याचं उत्तर आलं. तुम्ही ह्याच पद्धतीने दुसऱ्या किमती टाकून सोडवा. आता टाईप झाला तीन नंबरचा. आपण टाईप नंबर चार पाहूया. एका इष्टिकाची तिची लांबी, इथं चुकलंय, लांबी, रुंदी आणि उंची क्रमाने दिलेली आहे. मग लांबी किती आहे? बारा सेमी, रुंदी पंधरा सेमी आणि उंची वीस सेमी दिलेली आहे. तर त्या इष्टिका चित्तीची धारकता, इष्टिका चित्तीची धारकता किती? धारकता म्हणजेच घनफळ किती आहे? घनफळ बरोबर घनफळ भागिले हजार. आपण आता इथे घनफळ दिलेलं आहे म्हटल्यावर घनफळ काढूया. मग इष्टिका चित्तीचे घनफळाचे सूत्र आहे, घनफळ लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची काय दिलेले आहे. मग इथे रुंदी, इथे लांबी आणि इथे उंची. मग लांबी दिली या बारा सेमी, रुंदी दिली पंधरा सेमी आणि उंची वीस सेमी भागिले हजार. मग लांबी रुंदी तुम्हाला जर डायरेक्ट सोडवायचं असेल तर सोडू शकता, डायरेक्ट भाग घालवा याला, याला हे झिरो, हा झिरो गेला. मग आता राहिलं किती आहे? पाचने भाग जाईल, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, पाच शून्य शून्य. आता खाली काय काय राहिले आपल्याला? खाली राहिलेलं आहे बारा गुणुले तीन गुणुले दोन भागिले वीस. आता वीसला आपण भाग घालूया इथं, बे एक बे, बे दहा वीस, परत बे सही बारा, बे पंचे दहा, सहा सायंत्रिक अठरा, वरती राहिलं अठरा, खाली राहिलं पाच. आता याला भाग घालू भाग घालूया आपण. पाच एक पाच, खाली किती उरलंय अठरा, म्हणजे पाच त्रिक पंधरा, खाली उरले तीन, वरून घेतला झिरो, तीस झाले, पॉईंट दिला. मग पाच पाच सक्क तीस, उत्तर किती आलं तीन पॉईंट सहा उत्तर आलं. हे तीन पॉईंट सहा इथं जे करून दाखवलं आहे ते डायरेक्ट पूर्ण गुणाकार करून तुम्हाला करून दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला एक सोडवण्यासाठी नेहमीप्रमाणे प्रश्न दिलेला आहे, तो तुम्ही ह्याच्यात सूत्रात किमती चेंज करून तो प्रश्न सोडवा. आपण टाईप नंबर सहा पाहूया, पाच पाहूया. पाचमध्ये काय दिलं आहे, एका इष्टिकाचितीचे पृष्ठफळ, एका इष्टिकाचितीचे पृष्ठफळ किती दिले आहे सहा हजार सहा हजार तीनशे सत्तर दिलेले आहे आणि चौ सेमी दिलेले आहे व लांबी दिली आहे त्रेसष्ट आणि उंची दिली आहे उंची दिली आहे पस्तीस सेमी. तर त्या इष्टिकाचितीची रुंदी काढा असं सांगितलेलं आहे. मग आपण इष्टिकाचिती इथं काढून घेऊया. इष्टिकाचिती काढल्यानंतर ना लांबी, रुंदी, उंची तर तुम्हाला नेहमीप्रमाणे माहितीच आहेत. त्याचे इष्टिकाचितीचे पृष्ठफळाचे सूत्र आहे दोन कंसात एल बी म्हणजेच लांबी लांबी रुंदी आणि उंची. मग इथं आहे रुंदी, इथं आहे लांबी आणि इथं आहे उंची, हाईट. एल बी एच किमती टाकू सूत्रात. सहाशे सहा हजार तीनशे सत्तर कंसात दोन त्रेसष्ट बी अधिक दोन कंसात बी, बीची बी म्हणजेच रुंदी, रुंदी ही दिलेली नाही. मग बी म्हण बी म्हण म्हणजे रुंदी म्हणून बीच्या बी तसंच घेतलं आहे पस्तीस आणि ह्या पस्तीस आणि त्रेसष्टचा गुणाकार येतोय दोन हजार दोनशे पाच. मग जशाच तसं लिहायचं इथं, ह्या दोघांची बेरीज करायची. या एकोणीस एक एकशे शहाण्णव बी अधिक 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 याचा गुणाकार केला आहे चार हजार चारशे दहा. ह्या चार हजार चारशे दहा इथं वजा आहे, अधिक आहे, इकडं आल्यावर बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यावर वजा होईल. मग सहा हजार तीनशे सत्तर वजा चार हजार ची चारशे दहा बरोबर एकशे शहाण्णव भागिले एकशे शहाण्णव बी. मग एकशे सहा हजार तीनशे सत्तर वजा चार हजार चारशे दहामधून दहा गेले तर शिल्लक राहत्यात एकोणीसशे साठ भागिले आपण हे एकशे शहाण्णव घेऊया आणि बी साईडला काढूया. मग बी साईडला काढल्यानंतर न एकशे एकोणसा एकोण एकशे शहाण्णव आणि एकशे एक एकशे शहाण्णव म्हणजेच इथं भाग कितीचा बसतोय, दहाचा बसतोय. एकशे शहाण्णव दहा एक हजार नऊशे साठ. तुम्हाला टाईप टाईप नंबर हा पाच झालेला आहे आणि तुम्हाला सोडवण्यासाठी हे एक उदाहरण दिलं आहे, तर किमती चेंज करून तुम्ही ते उदाहरण सोडून घेऊ शकता. नेहमीप्रमाणे ते उदाहरण सोडवण्याचं नेहमीप्रमाणे तुम्हाला यामध्ये किमती टाका आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. लांबी, रुंदी आणि उंची, इथं हाईट, लांबी, रुंदी आणि उंची त्याचे इष्टिकाचितीचे पृष्ठफळ दिलेले आहे, ते तुम्ही किमती तुमच्या मनाने घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. आपण पुढचा टाईप पाहूया. टाईप नंबर सहा. टाईप नंबर सहामध्ये गणित दिलेलं आहे. एका इष्टिकाचितीचे घनफळ चार त्रेचाळीस हजार चारशे बहात्तर घनसेमी आहे तर व त्यांची लांबी सव्वीस सेमी व रुंदी अडतीस सेमी आहे, तर त्या इष्टिकाचितीची उंची किती असं उदाहरण उदाहरण दिले. इष्टिकाचितीचे घनफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची भागिले सॉरी लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची हे सूत्र आहे. तर चार हजार इष्टिकाचितीचे घनफळ दिलेले चा त्रेचाळीस हजार चारशे बहात्तर बरोबर सव्वीस गुणुले अडतीस. सव्वीस काय दिली लांबी, रुंदी दिली आहे अडतीस आणि उंची आपल्याला काढायची आहे, ह्याच्यात गुणाकाराचं चिन्ह आहे. मग सव्वीस आणि अडतीस याचा गुणाकार येतोय नऊशे अठ्ठ्याऐंशी आणि ते नऊशे अठ्ठ्याऐंशी बरोबर चिन्हाच्या डावीकडे गेल्यानंतर ना भागिले होत आहे. मग चार हजार तीनशे त्रेचाळीस हजार चारशे बहात्तर भागिले नऊशे अठ्ठ्याऐंशी भाग घालवायचा, उत्तर येते चव्वेचाळीस सेमी. ही झाली आपली उंची. रुंदी रुंदी काढायला सांगितली, मग झाली ती इष्टिकाचितीची उंची काढायला सांगितली, उंची झाली किती चव्वेचाळीस सेमी. तुम्हाला एक गणित पुढं नेहमीप्रमाणे सोडवण्यासाठी दिलेलं आहे, त्याच्यातील हे घनफळ चेंज करून घनफळातल्या किमती चेंज करून तुम्ही उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करा. पुढील टाईप आहे तो आपण पाहू. पुढील जो टाईप आहे तो दहा नंबरचा टाईप आहे. राहिलेला टाईप आपण पुढील भागामध्ये घेणार आहोत. एका इष्टिकाचितीच्या तळाचे क्षेत्रफळ चारशे वीस सेमी आहे, चौ सेमी आहे, तर त्यांची लांबी अठ्ठावीस सेमी असल्यास त्यांची रुंदी किती आहे? इष्टिकाचितीचे इष्टिकाचितीचे पूर्ण तळाचे क्षेत्रफळ दिले आहे आणि लांबी आणि रुंदी, लांबी गुणिले रुंद ह्या तळाचे क्षेत्रफळ दिले चारशे वीस आता तळाचे क्षेत्रफळ दिले चारशे वीस आणि आपल्याला लांबी दिली आहे अठ्ठावीस. ही लांबी दिली आहे अठ्ठावीस, ही लांबी अठ्ठावीस आहे, ही उंची आहे आणि ही रुंदी आहे. मग अठ्ठावीस जे इकडं आहे गुणाकारात ते इकडं आल्यावर भागिले भागिले होईल. चारशे वीस भागिले अठ्ठावीस हे काय कोणत्या पड्यात आहे? चौदाच्या पड्यात आहे. चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा शून्य शून्य, भाग बसला तीसचा. खाली किती उरले? इथे खाली दोन उरलेले आहे आणि वरती तीन रा तीस राहिलेले आहे. मग बे एक बे, बे एक बे, खाली उरला एक, वरून घेतला झिरो, झाले दहा, म्हणजेच बे पंचे दहा. किती झाले आपल्याला उत्तर आलेले आहे पंधरा. मग आपण दुसरं जे तुम्हाला गणित सोडवण्यासाठी देत आहे ते गणित तुम्ही इथं किमती टाक कुम किमती चेंज करा आणि हे गणित सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पुढचं जे आहे गणित आप ते आपण टाईप नंबर अकरा पाहणार आहोत. टाईप नंबर अकरामध्ये टाईप नंबर अकरामध्ये येथे पाण्याची टाकी, पाण्याच्या टाकीच्या लांबी, रुंदी आणि लांबी लांबी दिली आहे सात सेमी, रुंदी दिली आहे सहा सेमी, उंची दिली आहे पाच सेमी. आणि काय काढायला सांगितले? टाकीचे पृष्ठफळ किती म्हणून सांगितले. आता टाकीचे पाण्याची जर टाकी असेल फुल भरलेली, त्याच्या तळाचे पृष्ठफळ आपण मोपायला जाऊ शकत नाही. मग आपण वरचा तर तळ वरचा साईडचा भाग मोपू शकतो. म्हणून इथं सूत्र दिले या इष्टिकाचितीचे पृष्ठफळ बरोबर. इथं दोन लिहिलं नाही कारण आपण फक्त वरचाच भाग मापणार आहोत, म्हणून इथं दोन लिहिणार नाही आपण ह्या सूत्रामध्ये. खालचा भाग आपण मोपू शकत नाही म्हणून इथं दोन लिहिलं नाही. मग आपण सूत्र लिहिले लांबी गुणिले रुंदी अधिक दोन कंसात इथं लिहिली आहे म्हणजे दोन्ही साईडची मोपू शकतो. रुंदी गुणिले उंची अधिक उंची दोन कंसात उंची गुणिले लांबी. आपण इथं सूत्रात किमती टाकल्यात सात गुणिले सहा अधिक दोन सहा गुणिले सात सहा गुणिले पाच अधिक दोन कंसात पाच गुणिले सात. मग आपण इथं सोडून घेऊया. सहा सत्त बेचाळीस अधिक साठ म्हणजे सहा पंचे तीस, तीसची दुप्पट साठ आणि साता पाचा पस्तीस, पस्तीसची दुप्पट सत्तर. मग बेचाळीस बेचाळीस अधिक साठ अधिक सत्तर ह्याच्या ह्याची बेरीज करूया.
लास्टला येईन दोन, सहा सहा बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, म्हणजेच एकशे बहात्तर ही आली आपल्या टाकीच्या पृष्ठफळा पृष्ठफळ येईल. तुम्हाला नवीन पुढील भाग म्हणजे जो राहिलेला भाग आहे सहापासनं जे म्हणजे टाईप सहा ते सहा सात आठ सॉरी सात आठ नऊ आणि जे राहिलेले टाईप आहेत ते पुढील भागामध्ये मी घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर लाईक, शेअर, कमेंट और सबस्क्राईब.